नमस्कार, मी पुरुषोत्तम सागवेकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आठवडाभर आपला काय व्हिडिओ आला नव्हता, कारण काय बाहेर कुठे फिरायला गेलोच नव्हतो. आज आमच्या शेजारी ना मुलं आलेत राहायला, म्हणजे ते कंपनीमध्ये कामाला जातात, पण त्यांची आज संडे म्हणून सुट्टी आहे, तर म्हणतात कुठेतरी फिरायला जाऊया. तर आज sunset बघायला आपण जाणार आहोत. आणि माझ्यासोबत आता आहेत ना, आप तुम लोग मराठी में नाम बताओगे? मराठी में कैसे नाम बता सकते हो, बताओ.
मराठी में
<laughs> तो चलो, तुम्हारा नाम बताओ सबको.
मेरा नाम नुरजमाल है और मेरा फ्रेंड है एक, उसका नाम जुएल।
अच्छा, वो उसको तो मिलेंगे, एक पुढे गेलाय. और तुम्हारा नाम भाई?
मेरा नाम जुएल।
ज्वेल, ओके. तर आज आपण ह्यांच्यासोबत जातोय sunset बघायला. आणि आजचा जो ब्लॉग होईल ना तो मराठी हिंदी कॉकटेल होईल. मतलब मैं इनको बता रहा हूँ कि आज का जो ब्लॉग बनेगा वो मराठी और हिंदी कॉकटेल बनेगा, मतलब मिक्स बनेगा.
मिक्स।
हाँ, तो इनके जो दोस्त है ना वो सब सबस्क्राईब करो चॅनल को. <laughs> यही बताना है इनको. अजून एक आपल्यासोबत मित्र आहे, तो खूप पुढे गेलाय, त्याचा फोन आलाय, तो भरपूर पुढे गेलाय, त्याला पण भेटवतो तुम्हाला पुढे जाऊन. आता आपण जाऊया असंच रस्त्याने बघत काय काय दिसतंय आणि जाऊन मेन आधी आपण sunset बघायचा आहे. लास्ट व्हिडिओचा शेवट आपण sunsetने करूया आजचं. आणि हा इकडे बघताय ना माझ्या मागच्या साईडला हा रोड आता तयार होतोय, अजून काय झालेला नाही आहे. आणि तिकडे जो नवीनच आहे रोड, तिकडे गाड्या धावत आहेत आता. मुंबई गोवा हायवेवरती आहोत आपण. आणि आपण आता आहोत लोटेमाळमध्ये, म्हणजेच लोटे MIDC, Lote Parshuram जे आहे, परशुराम इथून 5 किलोमीटर आहे टेम्पल जे आहे ते. मी आहे लोटेमध्ये, आत्ताच मी निघालोय, चला जाऊया आता. और कुछ बोलना चाहोगे? उधर जाके बोलना है ना,
उधर जाके सब।
ठीक है चलेगा, चला जाऊया. तर मंडळी लास्ट आपण 1-2 व्हिडिओ केले होते, इकडे गोशाळेमध्ये आलो होतो आपण, त्यानंतर टाकीवरती गेलो होतो, आता आपण टाकीवरतीच चाललोय. त्यावेळी आणि इकडे इव्हिनिंग वॉक होता, माझी बहीण आहे कृपा वारणकर, तिच्यासोबत आपण एक व्हिडिओ केला होता. तर आता आपण इथे आतमध्ये रस्ता गेला MIDCमध्ये, आता आपण एक्सेल फाट्यावरती आहोत. आता इथून पुढे अजून जायचं आहे तरी एक 15-20 मिनटं जास्त जाणार आहे, कारण चालत चाललो आहे, त्यामुळे थोडा चढ आहे जाताना, पण वरती गेल्यावर खूप मस्त वाटतं, हवा पण छान असते. आणि संध्याकाळी जे sunset बघायला आपण येणार होतो, मी लास्ट व्हिडिओत बोललो पण होतो त्यावेळी, टाकीवरचा जो व्हिडिओ केला होता तेव्हा, की इकडचा आपण sunset बघू, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण फक्त म्हणजे त्यावेळी पाऊस पण होता आणि सकाळचं धुकं होतं आणि त्यानंतर संध्याकाळचं मी गेलो होतो, पण sunset बघायला नव्हता मिळाला कारण पावसाळी वातावरण होतं. तर आता मस्त ऊन आहे, थोड्या वेळाने sunset होईल, तोपर्यंत आम्ही तिथे थांबणार आहोत गप्पा मारत.
तर मंडळी, आता आपण हायवे सोडून इकडे आतमध्ये जाणार आहोत. मैं क्या बताया अभी बताओ मराठी में बोलो. मैं अभी इनको सबको बताया कि फ्रेंड्स हम अभी ये हाईवे छोड़ के ये अंदर वाले रास्ते पे हम जा रहे हैं, ऐसे बताया. चलो आज का तो कॉकटेल बनेगा ना व्हिडिओ. आता इकडून वरती जायचंय, भरपूर आहे अजून बाकी. हे समोर बघताय ना, हे हायस्कूल आहे, हे परशुराम हॉस्पिटल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं होतं. आणि हा दिसतोय तो main Mumbai Goa highway, national highway, जो नवीन तयार होतोय. आणि आता आपण जाणार आहोत इकडे वरती. आणि या साईडला आहे गोशाळा. गोशाळेचा आपण व्हिडिओ केला होता ना, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. हा व्हिडिओ पूर्ण झाला बघून की त्याच्यानंतर बघा. आता आपण जाऊया, भरपूर वेळ आहे अजून जायला वरती, बरंच पुढे जायचं आहे. Sunset व्हायच्या आत जायला लागेल, कारण इकडे बघा ही कोणती तरी कंपनी आहे, माहीत नाही मला कुठली आहे. <laughs> इकडे सगळ्या वरच्या साईडला नवीन झाल्यात आणि त्या समोर खाली दिसतात त्या जुन्या आहेत. इकडे पण नवीन एक प्लांट आहे. भरपूर वरती जायचं आहे, Sunset व्हायला आलंय. चलो जल्दी, Sunset हो रहा है.
मला दूर पाठी दिली नाकी.
सूर्यास्त होईल आता बघा, तरी आम्ही अजून अर्ध्याच वाटेत आहोत, अजून भरपूर जायचं आहे. बहुत चलना है, उस तरफ ऊपर जाना है, जल्दी चलो.
वो टंकी देखा ना, उधर जाना पड़ेगा.
नहीं उधर नहीं, इस तरफ, उस तरफ जाना है ऊपर.
अरे बाप. अरे
वो देखो वो रास्ता दिख रहा है, वो तुम्हाला दिसत नसेल रस्ता, कारण समोरनं सूर्य आलाय, त्यामुळे समोर वरती जायचं आहे. वो टंकी इस तरफ ऊपर आहे, इकडे वरती जायचं आहे खरं तर, पण इकडे राऊंड मारून जायचं आहे, पूर्ण हा राऊंड मारून जायचं आहे इकडे. तर म्हणजे हे बघा, हा जो रस्ता गेलाय ना, आता आम्ही आलो या साईडने आलो इकडून, आणि हा रस्ता गेला आता मुंबई गोवा हायवे, जो तुम्हाला आपण आलो चालत त्या हायवेलाच आपण गेला. इथून पुढे गेल्यावरती हायवेलाच बरोबर चौकी आहे, त्या चौकीच्या इथून आतमध्ये येतो. मॉर्निंग वॉकला खूप लोक येतात सकाळचे, सगळी मुलं वगैरे असे सकाळी 5 नंतर सुरुवात होते, मॉर्निंग वॉकला सगळेच असतात. आता झालंच बऱ्यापैकी, आता सूर्यास्त होईल तोपर्यंत पोहोचू. कारण आता बघा इथे हे मागच्या साईडला रस्ता आणि इकडून असं वरच्या साईडला इकडे जायचं आहे. आणि या बघा, ये नया दोस्त है, तुम्हारा नाम बताओ.
अबू सैद.
हा अबू. अबू मगाशी फोन आला होता आणि फोनवरती बिझी होता, फोन पे बिझी थे ना, तो आगे थे ना तुम, इसलिए बताया कि फोन पे बिझी है वो भाई, तो बाद में उसको मिला था.
हम्म. कब? हाँ से बराबर बराबर. हम्म. हेलो दोस्त, कैसे हो सब?
हाँ बढ़िया रहेंगे.
बढ़िया.
हाँ, अपने वीडियो देखते हैं तो बढ़िया ही रहेंगे.
हाँ बराबर.
<laughs> अभी कुछ सब्सक्राइब करो.
देखो, लाइक करो, शेयर करो, बढ़ा दो. हाँ,
अच्छा अच्छा, चैनल को आगे जा लेके.
आगे जाना है.
ओके ओके, ठीक है, thank you.
हाँ, ओके.
आपण बऱ्यापैकी पोचलोय आता, एक टर्न घेतला ना समोर जाऊन की पोचणार. तो सबको बताओ ना तुम्हारे गांव में कैसा है, मतलब यहाँ पर तो ये सब तुम देख लिया कैसा है इधर.
हाँ, देख लिया ना.
हाँ, तो तुम्हारे वहाँ पे क्या है घूमने के लिए, तो बहुत कुछ होगा.
मेरा गांव पे घूमने के लिए बहुत कुछ है, लेकिन इतना बड़ा बड़ा पहाड़ नहीं है.
अच्छा, ये पहाड़ इधर ही है बहुत.
हाँ, मेरा गांव पे नहीं है ना.
हाँ, मतलब पहाड़ नहीं, मतलब ऐसा एक ही लेवल है क्या?
हाँ, लेवल है, लेकिन किधर भी खात है ऐसा, लेकिन पहाड़ नहीं है.
अच्छा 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 अच्छा. हाँ, उधर खेती वगैरह होगी ना?
हाँ, खेती बहुत है ना, बहुत है खेती.
अच्छा, ज़रूर हम जाएंगे ज़रूर तुम्हारे गांव, वहाँ के ही वीडियो करेंगे.
और क्या घूमने का जगह बहुत है, बड़ा बड़ा पार्क है, लेकिन और ऐसा कुछ भी है घूमने का, दिखेगा तो बहुत मस्त लगेगा.
अच्छा, ओके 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 ओके, जाएंगे ज़रूर हम, कभी आगे जाके हम प्लान करेंगे, जाएंगे तुम्हारे गांव.
ठीक है, चलो.
ठीक है ठीक है ठीक है. चला आता एक लेफ्ट मारला ना की डायरेक्ट आपण टाकीवरती पोहोचणार आहे. हे बघा, आता इकडून वरच्या साईडला जायचं आहे. हे बघा मागे सगळं दिसतंय. आपण आहे ना इकडूनच आलो, हा रस्ता दिसतोय ना, त्या तिकडून आलो त्या रस्त्याने आपण.
हिंदी.
आणि तिकडे तो हायवे है. हाँ, हिंदी में भी बताता हूँ. जो हिंदी देखने वाले ना, ये मेरे भाई है, उनके जो दोस्त देखने वाले, हम वही रास्ते, ये रास्ता दिख रहा है यहाँ पे, वो रास्ते से हम आए और उस तरफ गाड़ी दिख रही होगी, जूम नहीं कर सकता मैं क्योंकि वीडियो एकदम ब्लर हो जाएगा. तो वो दिख रही है गाड़ी, थोड़ी थोड़ी देखो हिल रही है. <laughs> तो वो गाड़ी जा रही है, वो मेन हाईवे, मुंबई गोवा हाईवे. और उधर पीरलोटे है उस तरफ ये पीरलोटे है और हम आए इस तरफ. अभी क्या लोटे नहीं दिखेगा, बहुत आगे पीछे रह गया. अभी चलो ऊपर चलते हैं.
चलो चलो, टाइम जा रहा है दादा.
वो देखो, हाँ सूर्यास्त हो रहा है,
वो देखो रॉकेट जा रहा है, देखो
कुछ नहीं दिख रहा है.
रॉकेट देखो. ए बाइक जा रहा, उसको तो ले लो.
हाँ रॉकेट भी नहीं दिखेगा.
कितना जा रहा है रॉकेट.
हे बघा Sunset व्हायला आलाय, त्याच्या आतमध्ये पोचलोय. बघूया जाऊन आपण आज sunset काय दिसतंय, कसं दिसतंय सगळं. हा हायवे दिसतोय, आपण तिकडून आलोय, त्या साईडने आलोय आपण इकडे. आता पूर्ण फिरून आलोय, काहीच कळणार नाही असं पण. <laughs> ह्या साईडने आपण आलोय, आपण पोचलोय म्हणजे sunset बघायला टाकीवरती. हे समोर बघताय मुंबई गोवा हायवे आणि पुढे आहे ना पिरलोटे. त्यानंतर वरच्या साईडला ह्या आहे बघा, इथे हे मी दाखवतोय ना बोटाने, तिथे तो मुंबई गोवा हायवेच आहे, म्हणजे चिपळूणला गेला तो रोड. आणि हे इकडे बिल्डिंग्स दिसतात, ह्या कॉलनी आहे, म्हणजे कंपनीच्या कॉलनी आहेत, म्हणजे वर्कर जे लोक असतात ना, ऑफिस वर्कर वगैरे, ते राहतात. आणि हा रस्ता खाली दिसतोय हा बघा, इथे सोनगावला जाण्यासाठीच केला आहे त्यांनी, पूर्ण झालेला नाही आहे मला वाटतंय. आणि ही नदी दिसते वाशिष्ठी नदी, आपण पुढे जाऊन बघूया. आणि sunset होईलच आता, छान दिसेलच, बघूया पुढे जाऊन. हे बघा, हे समोर बघताय ना, हे आहे वाशिष्ठी नदी. आणि ह्या भागात आहे ना, हे बघा इथे लास्ट टाइम मी आलेलो तेव्हा इथे हे मोर ओरडत होते, मस्त आवाज येत होता संध्याकाळच्या वेळेस. आणि बाकी सगळे प्राणी पक्षी, वाघ पण येतात इथे. आणि इकडे खाली सोनगाव आहे, सोनगावच्या वाड्या आहेत, माटवाडी वगैरे इथे खाली आहेत. लास्ट टाइम व्हिडिओ केला होता सोनगावचे ते वीज प्रकल्प, ते पण आहेत. ही कॉलनी दिसतात ना, कॉलनीच्या त्या साईडनी जायला रस्ता आहे तिकडे खाली. हे जे वीज प्रकल्प आहे ते इकडूनच खाली थोडं खाली जावं लागतं सोनगावला, त्या साईडला आहे. आणि जे आपण बघायला आलो आहे sunset, मस्त सूर्यास्त होईल आता. आपण थोडं त्या साईडला वरती बसूया आणि बघूया इकडे. ही बघताना ही टाकी आहे मेन, आणि ह्या टाकीचं पाणी I think लवेलला जाणार आहे. आत्ता ती रिकामीच आहे, अजून चालू केली आहे काय माहीत नाही आहे. तर एवढी मोठी टाकी आहे बघा.
तिकडून आहे वरती यायला टाकीवरती, पण ते बंद केलं आहे त्यांनी, लॉकडाऊनपासूनच बंद आहे. लास्ट टाईम आपण आलो होतो तेव्हा पण बंद होतं ते. हे बघा तिथे हायवे आहे, हा मेन हायवे जिथून आपण आलो आहे, पूर्ण फिरून आलो या साईडने. आणि हे इथे नवीन प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजेच इंडस्ट्रीयल कंपन्या बनत आहेत इथे पण. तर मंडळी तुम्ही बघितलं असेल sunset होतं आहे. माईक नाही लावला मी, माईक म्हणजे कनेक्ट नाही केलं, पिन काढून ठेवतो, नाही तर वायर एवढी मोठी आहे ना.
সাইডে হয়
पहिला एक माझा माईक असंच झालं, पिन काढली आणि असंच दिला आणि पाय पडला, सोबत होते त्यांचा, आणि माईक माझा 8 दिवसात खराब झाला.
ভিডিও মত করো।
इकडे फोटो सेशन चालू आहे, हे बघा. आणि आता सूर्यास्त होईल. इकडे मस्त मोरांचा आवाज येतो, पण आता काय नाही, दिसतच नाही, काय आवाज पण नाही, काही दिसलं पण नाही. वाघ वगैरे रात्रीचे येतात, केमिकलचा वास सुटलाय, खूप बेकार आणि त्रास होतोय तो, खूपच बेकार आहे.
इधर मुख करो।
तर आता आपण sunset बघूया आणि मग निघायचं आहे.
और
हे बघा इकडे फोटोचे अलग अलग प्रकार चालले आहेत, कुठे कुठे बसून चालले आहेत बघा. असं आहे.
ऐसा
आपण या भावाशी बोलूया. भाई तुम कितना साल हो गया तुमको यहाँ पे?
मेरा 2 साल हो गया इधर।
अच्छा, 2 साल से हो, यहाँ पे आके गए थे ना टंकी पे।
हाँ, गया था।
अच्छा अच्छा अच्छा, पीरलोटा में रहते थे ना कुछ।
हाँ, वो विनती कंपनी में काम करता हूँ मैं।
अच्छा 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 अच्छा, विनती मतलब यहाँ पे है उस तरफ।
हाँ,
Okay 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 okay. और तुम्हारा और ये भाई का गांव एक ही है कि अलग?
एक ही है सब।
अच्छा अच्छा, मतलब वहाँ पे ऐसा थोड़ा डिस्टन्स है.
2 किलोमीटर 3 किलोमीटर आगे पीछे। हाँ।
Okay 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 okay. तर इकडे बघा फ्रेंड्स, सूर्यास्त झालं म्हणजे कसं झालं माहिती आहे, पूर्ण डोंगराच्या मागे जेव्हा जातं ना सूर्य तेव्हा मस्त वाटतं बघायला, पण हे त्या ढगांमध्ये वगैरे असं तो आतमध्ये गेला सूर्य, कारण कसं आहे थंडी पण आहे ना, त्यामुळे थोडं धुक्यासारखं खाली दिसतंय आणि त्यामुळे अर्धवटच दिसला सूर्य. तेवढंच जेवढं करता आलं शूट तेवढं मी केलं आणि झालं सूर्यास्त.
दादा
आता थोडा उजेड आहे, आता आम्ही निघू, घरी जाऊ आता. आणि अजूनही सेल्फी पण काय म्हणजे सेल्फी घेणं हे काही संपत नाही. तिकडे बघा काय काय वेगळे वेगळे प्रकार, मोबाईल इथे ठेवलेला आहे खाली आणि काहीतरी टायमर लावून सेल्फीचं चाललेलं आहे.
मुख देखाओ,
चलो निकलना है की नहीं?
चलो निकलता है।
वही हिंदी में बताना भूल गया.
हाँ हाँ, हिंदी में बता दो।
हाँ, तो सूर्यास्त मतलब sunset आपने देखा होगा, हो गया है. अब हम निकल रहे हैं घर पे जाने के लिए. जाना है कि इधर ही रुकना है?
हाँ जाना तो है। ये आ जाओ।
हाँ, अभी हम निकल रहे हैं घर पे जाने के लिए.
পারলে এসো, একজন অমন একজন এমনি করতে গেলে হবে বলো?
और आज का वीडियो कैसा लगा हमको कमेंट करके बता देना सब दोस्तों.
মাথা মাল চড়া না এসো।
ये चैनल मराठी है, लेकिन अभी मराठी हिंदी कॉकटेल बना रहा हूँ। <laughs> दोनों मिक्स चैनल कर देंगे, मराठी हिंदी मिक्स। अभी चलो चलते हैं। यहाँ पे बहुत लोग आते हैं, देखो मेरे पीछे उस तरफ भी लोग हैं और पीछे भी थे, उधर उधर भी है कोई खड़े हैं। बहुत सारे लोग आते हैं घूमने के लिए इधर, sunset देखने के लिए वगैरह आ जाते हैं।
टंकी देखने के लिए।
तर हे बघा इकडे इथून आहे टाकीवरती जाण्याचा मार्ग आहे ना, हा इथून आहे, इथून टाकीवरती जातात. आता आम्ही चाललो परत. आता एवढं चालायचं तरी फास्ट चाललं तर जाऊ आम्ही 20-25 मिनिटात, नाही तर हे हळूहळू चालतात. कैसे फास्ट चलोगे या स्लोली? हम दोनों तो फास्ट जाते हैं, लेकिन ये बाकी दो है ना, वो आराम से आ रहे हैं, तो टाइम लग जा रहा है.
स्लोली जाना पड़ेगा नहीं अभी पीछे
अभी तो घर पे ही जाना है, क्या करना है घर पे जाके?
घर पे जाना है,
कुछ नहीं करना है ना. <laughs> चलो, एक साथ में आया था वो इंसान तो गायब ही हो गया, किधर गया?
पीछे सामने।
एक हाँ उधर ही रह गया. वो सेल्फी लवर है तो सेल्फी म्हणजे एवढे काढले आणि सेल्फी जवळजवळ 100च्या आसपास सेल्फी, 100 के ऊपर गए होंगे उसने सेल्फी।
हाँ हाँ, सो हाँ,
सेल्फी निकाला है. और दूसरा गया, बहुत आगे चला गया, वो जाके बैठा होगा उधर.
जगह बहुत अच्छा।
चलो अभी हम निकले हैं. वो देखो पीछे टंकी है बड़ी वाली, पानी की टंकी है वो. वो पानी एक गांव में जाएगा उधर, लवेल करके गाव है ना उधर. तर चला आता आम्ही परतीचा प्रवास करतो घरी चालत चालत. इकडे बघा पूर्ण छान वाटतंय, दिसतंय मस्त. बघूया आपण हा. दिसतंय तुम्हाला दिसेल की नाही माहित नाही मला, पण इकडून मस्त वाटतंय या साईडला बघितलं तर. जेवढं व्यवस्थित दिसलं पाहिजे तसं नाही दिसत आहे. असं आहे. तर चला आता जाऊया. चलो आ जाएगा.
उसको तो बात छोड़ो, अभी ये तो पीछे पड़ जाएगा ना।
सगळे मागे पुढे आहेत, आम्ही आता चाललो चालत. तर फ्रेंड्स आत्ता आम्ही निघालो. मागे टाकी अजून काळोख, पूर्ण काळोख नाही झाला, त्यामुळे बरेच लोक येतात आता. म्हणजे लॉकडाऊन होता तेव्हा तर कोण नव्हतं, आता भरपूर लोक येतात, पूर्ण फॅमिली वगैरे असे येते. तर आता आम्ही चाललोय. Sunset आणि टाकीवरचा माझ्या नवीन मित्रांसोबतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन आहे ना ते क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ लगेच दिसतील जसे मी पोस्ट करत जाईन तसं. अनु और हिंदी में बताओ कुछ.
हाँ, हिंदी में थोड़ा बोलो।
<laughs> बोलूं क्या?
हाँ
तो जो लोग मतलब जो ये हमारे दोस्त लोग हैं, उनके जो भी दोस्त लोग देखने वाले हैं वो चैनल को सब्सक्राइब करो. मतलब जो लाल कलर का जो बटन है, जब वीडियो तुम ओपन करते हो ना तब राइट साइड में आता है, तो उधर क्लिक करो ताकि सब्सक्राइब करोगे तो तुमको और आगे आने वाले वीडियो जो है वो दिखेंगे. वीडियो को लाइक करो और वीडियो कैसा लगा उसका कमेंट भी डालो इनबॉक्स सॉरी कमेंट सेक्शन में, वीडियो के नीचे ही आता है, उधर ही कमेंट करो. और कुछ बोलना है? <laughs> तो thank you, तुम आए मेरे साथ तुम लोग. और बाय करो सबको.
हाँ, बाय फ्रेंड्स, सब Subscribe करो चैनल को,
Bye friend.
बाय.
Like share comment.